कुठनं कुठनं चाललंय बघ, भूताटकीसारखं वाटतंय मला तरी. <laughs> तेच की असेल ते वाट जायचं याच्या मागं मागं. अरे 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 नाही नाही नाही, सोडून टाक, सोडून टाक, सोडून टाक की कशाला खेकडा सोड की, अजून अंडीच आहेत ती.
पिल्ली काय लागेल? खेकडा सोडू.
या अशी जरा 2-3 गावले ना.
अशी इकडे गावायची
थांब थांब थांब, खाली ठेव, खाली ठेव, बघू दे मला जरा. वर घे, वर घे. वा बाप रे,
तिकडशी डायरेक्ट धरला हात टाकून थोडं खाड पडतो
बघ केवढा केवढा मोठा आहे. बरोबर पिल्ली बघा कसे सोड. असे पिल्ली गावले ना तुम्हाला सोडा.
काय रे
होय मग असं खातोय काय त्याला आता आपण खायचं. प्रकारे खेकडी.
खेकडी मिशन कंप्लीट.
वा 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 वा.
नमस्कार मित्रांनो, आपल्या Atul Shedge Vlogs चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग सुरू करूया.
फायनली दिवस आलेला आहे खेकडे मारायचा. गावाकडे लय पाऊस आहे, भयंकर असा पाऊस सुरू झाला आहे आणि आज शनिवार पण आहे.
हा का?
आपले खेकडे मास्टर शैलेश साहेब पण आहेत घरातच.
हा
तर म्हणलं चला, म्हणलं जरा खेकड्याला जाऊ.
हा काय?
आता जरा लाईट आपली ॲडजस्ट करायला पाहिजे. तशी आपल्याकडे बॅटरी आहे बघा पॉवरफुलची, पण बघूया काय होते.
हो आले ते. चालतं.
चार्जिंग तर आहे बऱ्यापैकी.
हा नाही नाही.
मोबाईलवर शूट करायचं चाललंय.
चाल,
तिकडे बघा किंग आले तिथं.
तो सांगतो.
शैलाकडे जाऊया. कुठे गेले साहेब? साहेब पोता घेतलं का? हा साहेब फायर आहेत. या खेकड्याला धर पहिलं.
ते म्हटलं पहिला मोठा खेकडा इथं आहे, त्यालाच धरूया.
दुसरी बॅटरी नाही होते.
नाही माझ्याकडे बॅटरी, म्हणून ते म्हणलं तुम्हाला बॅटरी घेऊन
एकच आहे बॅटरी.
टेन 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 टेन.
याला ओळखता का तुम्ही? ह्याला ओळखता का? हा गप्पा की तुला सगळे ओळखतात, तू मास्टर किंग आहे.
मला सगळे ओळखतात ते.
आम्ही आता आलोय आमच्या मंदिरापाशी. बघा मानाई देवीचं मंदिर आहे. तर या वाड्याने जायचं आम्हाला बघा. या वाड्याने, मागच्या वाड्याने, लिंगायतला वाडा आहे, लिंगायतल्या वाड्याने जायचं
चौथ्या वाड्याला वर आहे.
आणि सवतकड्याच्या वाड्याने वर यायचं. बघा अंधारात 8 वाजलेत. जास्त नाही पाहिजेत. जास्त मेंबर घेतलं की डिवायडेशन होतं खेकड्यांचं, आहे की नाही? <laughs> मग वाटणीला काही येत नाही जास्त, त्यासाठी दोघंच चालले. म्हणजे आहेत पोरं आहेत, पण आजकालच्या पोरांना नाही इंटरेस्ट नाही, आहे की नाही? 200 रुपये किलोनी खेकड्या ढेबेवाडीत भेटतात, पण हे काय खेकडे मारायची मजाच वेगळी.
रात्रीचा खेळ चाले. माझा जरा वेश धारण आपल्या बघा, गमबूट आपला रेडी असतं बरं का, सेफ्टी फर्स्ट. आणि पॉन्चो आपला डीमार्टचा, डीमार्ट नाही डेकेथलॉन.
बाहेर होतो कोटा.
पॉन्चो आहे पॉन्चो. 2-3 वर्ष झाले बरं का या पॉन्चोला. हो.
जाणार आत शिरत आहे.
अच्छा. गेला ना.
कप्पा आहे इथं.
हम्म.
पकडा आला पाहिजे.
मी पुढं येतो.
थांबा, तिथंच थांबणार आलो.
हां, कोणतरी त्याच्या गावाकडे लय फाटते बाबा, असलं कोण दिसलं ना. चला, पूर्ण कोणतरी येते रे. बॅटरी मारली पूर्ण. ह्यो बी खेकड्यावरच आलाय वरचं. ए, वरनं कोणतरी आलंय खेकड्यावर.
मोठा गावला एवढा.
बघ. चांगलं आहे, भवानी तरी झालं.
त्या वड्याला जावा इथं तो कोणतरी आहे.
अर्ध्या वरनं आलंय कोणतरी.
मग बस होते काय?
थांब की बघूया की कोण आहे. होतो तर उमेश शेठ आले बघा. चांगला आहे की.
अंडे आहे त्याला पहिला.
सोड की अंडी मग खाली.
पिल्ली सोड, दाखवू त्याला.
दाखव.
किती किती असते. अंडेच नाही, अंडे आहेत अजून, पिल्ली तयार नाही.
अरे अरे अरे, नाही नाही नाही, सोडून टाक, सोडून टाक, सोडून टाक की कशाला.
खेकडा सोडू.
खेकडा सोड की, अजून अंडीच आहेत ती.
असू दे.
हे नको, बघू अंडी कशी दिसतात. थांब.
खायला होतील.
खातोच आहे.
होऊ दे.
बारीक आहे पण आले.
बॅटरी धरायला यायला लागला.
काय?
ध्यान जोरात आहे तुझं.
आलं का माझा आता नवीन डोळे आहेत मला.
ठीक आहे. हा, सगळी बारकीच बसली. पकड.
मोठा आहे.
मग बरं आहे.
बरोबर आहे तुझं. बुटात पाणी शिरलं ना लय अवघड काम झालंय.
इथं पाणी जा.
कसं पकडणारा एकच आहे आमच्यात, शैलेश आहे,
या वर.
आणि शूट करणारा पण एकच आहे. जर खेकडे पकडत बसलं तर शूट होणार नाही. कुठनं कुठनं चाललंय बघ, भुताटकीसारखं वाटतंय मला तरी.
रात्री
तेच की काय काहीच नाही.
नाही, वाट नसेल तिथे, पाणी लय असेल.
वरनं चल. बघा खेकडा मासा गावला गेला. आईला मला या बुटामुळे चालतच आहे ना. बघ कोणता आहे? खडशी
पांढरी खडशी खडशी डायरेक्ट धरला हात टाकून.
बघ केवढा केवढा मोठा आहे. बरोबर
थोडंफार पडतो लय मोठा नाही.
काय खेकडे खाऊन टाकतील याला.
खिशात ठेवा आता तुझ्या जरकी.
खिशात, हा खिशात ठेव जर्किंगच्या.
धरणात असते का असलं?
काय
धरणात असते का?
धरणात मग
धरणात असलं मोठं असते बघ, त्याच्यातलं आहे पिल्ल.
हो चांगला आहे का?
गिळगिळ आहे मासाला.
गुळगुळ आहे ना. घाबरलो. <laughs> बेडूक कसलाय बेडूक. अरे घोडा
धरकी पकड टाकू काय?
काय बघ बोटामध्ये पाणी वाहत आहे का ते निघ ना मी
निघा ना.
ते पाणी त्याने का अर्ध निघालं पाणी. असेल की वाट जायचं याच्या मागे मागे. मोठी पकडून घेऊन गेलेत ना.
ही किल्ली किल्ली दाखव.
पिल्ली बघा, बॅटरी काढ की, बॅटरी बॅटरी बघा. हां याच्यावर दिसते पिल्ली बघा कसं सोड. अशी पिल्ली गावली ना तुम्हाला सोडत जावा. त्याच्यानंतर पुढच्या वर्षी पिल्लं भेटतील आहे की पुढच्या वर्षी खेकडे भेटते. तेव्हा खेकडे कसे जातात. अगं आई गेले बरीच गावलीत की. मी समजतो नाही हिनी मायामध्ये तिकडे गेला ना नदीत किलोवर असतील नाही. बघा कुठं वाट नाही. पाऊस आला काय? हो थांब थांब थांब. कंड्या आल्या का? कसले पाल <laughs> घाबरलो काय आहे त्याच्यात.
नर आहे ना तू?
अरे
ते लंगोट बारीक असते ते नर असते. वा देवा.
दे इकडे बॅटरी. काय झालं दे.
धरलं तर
हा आई शपथ, या अशी जरा 2-3 गावले ना.
असं इकडे गावायचं
थांब थांब थांब, खाली ठेव खाली ठेव, बघू दे मला जरा. वर घे वर घे. वा बापरे, याच्यावर मोठा होता माहिती आहे, मी धरलेला तो.
नर आहे.
हा ती मादी होती पण काय घातला ग दुसऱ्यांना खावण्यामध्ये झालं. असलेल्या का दाबून धर खाली, ते चढल, ते लय आय घालायला <laughs> चढल वर.
असं दाबून धर खाली, आता ते वाढतो.
धरो बॅटरी दे इकडे. कंड्या येऊ अंडी सोडली वाटतं.
सोडलं.
हो थांब थांब थांब, लाईट बंद कर, लाईट तिकडे.
ओके, मासा पकडलाय ना. काय रे
मासा खातोय काय त्याला, आता आपण खायचा. हा बी कंडा आहे इकडे, गावतील आपल्याला या वाड्यात. हो ओय शपथ, दोघी खाली
धुगी पिल्ले.
पिले आहेत बघू. बॅटरी काढ बॅटरी काढ, थांब की कॅमेरा दिसत नाही इकडे. लय पिली होत रे. टाकते कोपऱ्यामध्ये. आयुष्य. हा बॅटरी धरू दे इकडे.
बॅटरी धर. कसं खडू झालं.
हा पाय दिलाय
जरा
हो इडली बा. वा त्या पाण्यात सोड की.
नाही
काय
तेच बघतो काय लहान कुठे
वाम आहे गेल साप काय माहिती का.
काय जात नव्हतं.
फायनली परतीचा प्रवास सुरू झालेला आहे, कारण की त्या साईडला जायला जागाच नाही कसले पडलेले. अशा प्रकारे खेकडी.
इकडे मिशन कंप्लीट.
वा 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 वा, जोरात आहे.
तुझा पेंदा करणार आहे,
मोडा बिडा येतात ना
येत येत
पेंदा करणार आहे.
बघूया आता मसाला. खेकडी बघा वाटप झालेला आहे. साहेबांनी एवढी घेतली, मी काय जास्त नाही घेतली, थोडीच घेतले, 2-3, 2-3 नाही 5-6 घेतले.
इकडे दाखवले बॅटरी.
मोठी आहेत.
मोठे मोठे घाऊ काय.
साहेब खिशात मासा त्या टाक त्याच्यात म्हणजे आहे का खडशी आहे खडशी.
अरे अरे मासे. होय. कसं काय गावला?
हाताने असं पाण्यात होता धरला डायरेक्ट आता. अमृता मोबाईल आण जरा इकडे.
ए ओम, चप्पल नाही तुझी तिकडं.
हाय, पुढचा दिवस, संध्याकाळचे वाजले 6 आणि पाऊस बघा, सकाळपासून भयंकर असा पाऊस सुरू आहे, बेकार इकडं तिकडं. आणि खेकडे जे आहेत ना, काल रात्री याच्यात काढून ठेवले, नांगे तोडून ठेवले, नाही तर एकमेकांना मारून टाकलं असतं. खेकावते बघा बघा, जर ह्याला जर नांगा असता ना, बोट तोडून काढला असतं. बघा. <laughs> बेकार. त्याच्या आतमध्ये बोट टाकायचा आणि याची खवची आहे ना, ती बाहेर निघते डायरेक्ट. हा, ही कवची निघाली, इसका काम तमाम. फक्त जे पेंदे आहेत ना, हे काढून बाजूला ठेवायचे. हे बघा, खेकडे सगळे धुवून ठेवलेत. आता हे जे पांढरं पांढरं आहे ना, हे आहे गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठाने काय होतं की जे खेकडे आहेत ना, खेकड्यांची जी वरचं कवच असतं ना, त्याला गुळगुळीत असतं, म्हणजे त्याच्यावर शेवाळ वेगळे वेगळे घाण असते. तर गव्हाच्या पिठाने काय होतं, सगळं क्लीन होऊन जातं. थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं, त्याच्यानंतर त्याला क्लीन करायचं. काय रेसिपी तयार आहे. कांदा भाजायचा आहे. आता झालं काय माहिती आहे का, आतमध्ये मी टाकलं प्लास्टिक, त्यासाठी चुलीत भाजत नाही, आता वरच्यावरच आपण भाजूया. मसाल्याची तयारी. त्याच्यानंतर आपल्याकडं कांदे आहेत, कांदे पण ठेवले. चूल बघा कशी पेटलाय, गुड लावलाय. खेकडे एकदम साफ करून ठेवलेत आणि हा खेकड्याचा पेंदा. घरामध्ये चूल असल्याचा हा एक ड्रॉबॅक आहे, धूर झाला ना तो घरातच होतो. कांदा, जास्त सामग्री नाही, चिकन मसाला याने जरा चांगली टेस्ट येते. आणि मग असे जे आपण वाटण केलं ना, कोथिंबीर, खोबरं, कांदा, लसूण आणि आलं, हे सगळं ह्याच्यामध्ये घरगुती मसाला आहे बरं का, बाकी काहीच नाही. त्याच्यानंतर जस्ट खेकडे टाकायचे. तसं चिकन मसाल्याची गरज नाही आहे, पण चिकन मसाल्याने जरा एक मस्त अशी टेस्ट येते. बघा कांदा आपला चांगला परतला आहे. तसं ह्या जो मसाला आहे ना, हा मसाला आहे ना, याच्यामध्ये ऑलरेडी कांदा आहे बऱ्यापैकी, पण तरी पण जरा हा कांदा टाकला ना, खायला एकदम वेगळी टेस्ट येते. मध्ये खोबरं पण आहे, उलटा सुलटा टाकला तरी काय नाही, पण जरा मसाला जरा भाजला ना तर तेल सुटतं जरा मसाल्याचं, त्यामुळे जरा खायला टेस्ट लागते. जोपर्यंत आपला मसाला रेडी होता ना, तोपर्यंत आपण ह्याच्यामध्ये हळद टाकून ॲक्च्युली मागाशी टाकलं पाहिजे, लेट झाला, लई दिवस झाला जेवण नाही बनवलं ना, त्यामुळे जरा समजेना झाले.
बघा मस्त अशी आग लागले. आपल्या मसाल्याला सुद्धा तेल सुटलं बघा. मसाला चांगला शिजलाय. त्याच्यामध्ये टाकूया आपण आपले खेकडे. आता ह्याच्यामध्ये टाकायचा चिकन मसाला आणि थोडं वाफलून द्यायचं. चिकन मसाला टाकल्यावर असं दिसतं. आता जरा वाफलू द्यायचं. जरा ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि नंतर रेडी आहे. जरा ह्याच्यावर कोथिंबीर टाकायची. हे बघा बनलंय. याच्यावर टाकूया कोथिंबीर. मटणाचा रस्सा चुलीवरचा. जरा ह्या खेकडे आहेत ना, जरा म्हणलं जरा अजून जरा वाफ लाव म्हणून ठेवलेत. चूल जरा बंद केले. ताट असं दिसतंय. मटण, मटणचा रस्सा, खेकडा, भाकरी, चपाती, कांदा.